सेलू शहरातील राजीव गांधीनगरमध्ये राहत असलेल्या एका 30 वर्षीय विवाहितेच्या छळ प्रकरणी सासरच्या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. कुंभेफळ, तालुका जिल्हा जालना, हल्ली मुक्काम राजीव गांधीनगर येथे वास्तव्यास राहत असलेल्या संगीता परमेश्वर जाधव, वय 30 वर्ष, या विवाहितेस विहिरीचे खोदकाम करण्यासाठी सासरच्याकडून 3 लाख रुपयाची मागणी करण्यात आली असे. तसेच तुला कामधंदा येत नाही, सासरच्या लोकांशी तू नीट वागत नाही, यासह इतर कारणामुळे शिवीगाळ करत उपाशी ठेवून विवाहिता संगीता जाधव हिचा छळ करण्यात येत होता. मे 2015 ते 15 सप्टेंबर 2024 दरम्यान विवाहितेच्या घरी कुंभेफळ, तालुका जालना येथे छळ करण्यात येत असे. त्याच कारणावरून विवाहिता संगीता जाधव ही शारीरिक व मानसिक त्रास देत थापडबुक्यांनी मारहाण करत उपाशी ठेवून घराबाहेर हाकलून दिल्याप्रकरणी संगीता परमेश्वर जाधव हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 595/2024, कलम 85, 115(2), 352, 3(5) भारतीय न्यायसंहिता अन्वये 5 डिसेंबर रोजी परमेश्वर सुभाष जाधव, सुभाष सोनाजी जाधव, रामेश्वर सुभाष जाधव, ज्ञानेश्वर सुभाष जाधव, राहणार सर्व कुंभेफळ, तालुका जिल्हा जालना यांच्यावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत.